You either die a hero or you live long enough to see yourself become the villain. हा डार्क नाईट या चित्रपटातील संवाद आहे आणि सध्या अशीच काहीशी परिस्थिती आहे दिल्लीचे पूर्व मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांची. दिल्लीमध्ये सध्या निवडणुका सुरू आहेत. 5 तारखेला मतदान आणि 8 तारखेला मतमोजणी होणार आहे. दिल्लीत कुणाचं सरकार स्थापन होणार याबद्दल अनेक शक्यता वर्तवल्या जात आहेत. कोण म्हणतंय की आप डेंजर झोनमध्ये आहे, भाजपला संधी आहे, काँग्रेसमुळे आपचं नुकसान होईल, केजरीवालांना ही निवडणूक जड जाईल अशाही चर्चा सुरू आहेत. खरंच ही दिल्लीची निवडणूक केजरीवालांना जड जाणार आहे का? आणि जड गेलीच तर त्याची कारणं काय असतील? गेल्या 10 ते 12 वर्षातील केजरीवालांचा राजकीय प्रवास बघितला तर अशा 3 गोष्टी सांगता येतात ज्याच्यामुळे केजरीवालांसाठी दिल्लीची ही निवडणूक अवघड होऊन बसली आहे. कोणत्या आहेत या 3 गोष्टी जाणून घेण्यासाठी मिशन दिल्लीचा हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. Number 1, anti incumbency. केजरीवालांचा aam aadmi party हा पक्ष दिल्लीची सत्ता गेले 10 वर्ष चालवतोय. दिल्लीकरांनी आपला गेल्या दोनही वेळा एक हाती सत्ता मिळवून दिलेली आहे. सलग 10 वर्ष सत्तेत असल्यामुळे आपला सरकारविरुद्ध प्रस्थापित सत्ताविरोधी भावना निर्माण होणं साहजिकच आहे. मात्र अशात आपचं टेन्शन वाढवणारा फॅक्टर म्हणजे भाजपचा गेल्या काही निवडणुकीत वाढत असलेला मतटक्का. आपने गेल्या निवडणुकीत 70 पैकी 62 जागा जिंकल्या होत्या. भाजपला फक्त 8 जागा जिंकता आल्या. मात्र भाजपचा मतटक्का 38% पोहोचला होता. हा त्यांच्या आधीच्या कामगिरीपेक्षा 6% जास्त आहे. त्यामुळे अँटी इन्कम्बन्सीच्या लाटेवर स्वार होऊन भाजप दिल्लीच्या सत्तेवर येण्यासाठी उत्सुक आहे असं दिसतंय. नंबर 2, भ्रष्टाचाराचे आरोप. 2012च्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून केजरीवाल पुढे आले. अण्णा हजारे यांच्या आंदोलनात केजरीवाल यांची महत्त्वाची भूमिकाही होती. त्यांनी याच भ्रष्टाचार विरोधी भूमिकेला मध्यभागी ठेवून 2013ची दिल्ली विधानसभा निवडणूक लढवली होती, ज्यात केजरीवाल यांच्या नव्याने निर्माण झालेल्या aam aadmi party ला 70 पैकी 28 जागा मिळाल्या होत्या. भाजपला 31 जागा मिळाल्या, मात्र बहुमताचा आकडा त्यांना गाठता आला नव्हता आणि आपने काँग्रेसच्या पाठिंब्यावर 49 दिवसांचं सरकारही चालवलं होतं. मात्र दिल्लीच्या जनतेला केजरीवाल सक्षम चेहरा वाटले. त्यांची भ्रष्टाचार आणि हायकमांड कल्चरला विरोध करणारी भूमिका दिल्लीकरांना भावली होती. मात्र 12 वर्षानंतरची परिस्थिती मात्र वेगळी. स्वच्छ प्रतिमा असणारे केजरीवाल आता भ्रष्टाचाराच्या आरोपात अडकलेले दिसत आहेत. भाजपने केजरीवाल यांचे प्रतिमा हनन करण्याची एकही संधी सोडलेली नाहीये असंही दिसतंय. दिल्लीच्या मद्य धोरण घोटाळ्यात केजरीवाल यांच्यासह पक्षाचे मनीष सिसोदिया आणि संजय सिंग यांना जेलची हवाई खावी लागलेली आहे. त्यामुळे केजरीवाल यांच्या स्वच्छ प्रतिमेवर भ्रष्टाचाराच्या आरोपांचे डाग उमटलेले दिसत आहेत आणि हाच मुद्दा उचलून मोदी आणि rahul gandhi केजरीवाल यांच्यावर चक्क तुटून पडलेले आहेत. हा मुद्दा आपला चांगलाच डॅमेज करू शकतो असे चिन्ह आहेत. नंबर 3, नैतिकतेवरील प्रश्नचिन्ह. नेत्याने मोठ्या बंगल्यात का राहावं, तो 2 खोल्यांच्या घरात का राहत नाही? नेते मंत्री लाल दिवे आणि सगळ्या सुरक्षेसह का फिरतात?
राजकीय पक्षांमधल्या या हायकमांड संस्कृतीवर Arvind Kejriwal यांनी जोरदार टीका टिप्पण्या केलेल्या होत्या. दिल्लीकरांना त्यांची सर्वसामान्य माणूस ही प्रतिमा आवडली होती. केजरीवालांना दिल्लीकरांचं यामुळे प्रेमही मिळालं. मात्र हाच आप पक्ष आता हायकमांड संस्कृतीच्या विखळ्यात अडकलाय असं दिसतंय. एकेकाळी सामान्य जनतेत वावरणारे केजरीवाल आता सुरक्षेच्या गर्दीत लुप्त झाल्यासारखे दिसतात. आम आदमी पक्ष हा फक्त केजरीवालांचाच पक्ष म्हणून उरलेला आहे असं दिसतं आणि त्यांच्याशिवाय इतर नेत्यांना या पक्षामध्ये नेत्याचा दर्जा नाहीये असं चित्र आहे. दुसरीकडे सामान्य माणूस अशी प्रतिमा सांभाळणारे केजरीवाल यांच्या शीश महल या नव्या बंगल्यामुळे त्यांच्यावर खूप टीका झालेली दिसते. शीश महलवरून भाजपने केजरीवाल यांच्यावर बरीच टीका केली. 2 खोल्यांच्या सदनिकेत राहण्याचा सल्ला देणारे केजरीवाल आज स्वतःसाठी शीश महल उभारतात आणि त्याच्यासाठी प्रचंड पाण्यासारखा पैसा खर्च करतात. यामुळे त्यांची प्रतिमा मलिन होताना दिसते. याशिवाय ते जेव्हा मद्य धोरण घोटाळ्यात अटकेत होते तेव्हा मुख्यमंत्री पदाचा त्याग न करता जेलमधूनच सरकार चालवण्याची त्यांची आडमुठी भूमिका त्यांच्या अंगलट आलेली दिसते. केजरीवाल हे इतर नेत्यांपेक्षा वेगळे नाहीत, तर तेही खुर्चीला चिटकून राहणाऱ्या एखाद्या फसव्या दांभिक राजकारण्याप्रमाणेच आहेत हे पटवून देण्याचा भाजप पुरेपूर प्रयत्न करताना दिसतंय. भाजप गेले 10 वर्ष केजरीवालांना या ना त्या कारणावरून कात्रीत पकडण्याचा प्रयत्न करत आलेला आहे. त्यांच्यावर होणारी टीकेची धार यंदाच्या प्रचारात मात्र जास्त तीक्ष्ण झालेली दिसते. केजरीवाल कोणी मसीहा नाहीत ना ते स्वच्छ प्रतिमा असलेले नेते आहेत हे पटवून देण्याचा भाजप जोरदार प्रयत्न करताना दिसतंय. प्रस्थापितांच्या राजकारणाला विरोध करणारा बंडखोर चेहरा ते भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकलेला राजकारणी अशी केजरीवाल यांची प्रतिमा बदलत गेलेली आहे. या 3 गोष्टी आपल्या विरोधात जात आहेत याची जाणीव होऊन केजरीवाल यांनी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्नही सुरू केला आहे. केजरीवालांनी मुख्यमंत्रीपद सोडलं, शीश महल देखील सोडलं आणि आता ते जनतेत मिसळू लागले. सभा बैठकांच्या गर्दीत केजरीवाल स्वतःला गुंतवून घेत आहेत. आपला प्रामाणिकपणा आणि इमानदारी सिद्ध करण्यासाठी Arvind Kejriwal शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे त्यांनी दिल्लीकरांवर अनेक योजनांचा वर्षाव सुरू केलेला आहे. महिलांसाठी प्रति महिना 2100 रुपये, वृद्धांसाठी पेन्शन आणि मोफत विमा, महिला आणि विद्यार्थ्यांना मोफत बस प्रवास, मोफत वीज, मोफत पाणी आणि कमी खर्चात गॅस सिलेंडर अशा अनेक घोषणा केजरीवालांनी त्यांच्या घोषणापत्रातून केलेल्या दिसत आहेत. एवढंच नाही तर भाजपच्या हिंदुत्वाला टक्कर देण्यासाठी दिल्लीतील पुजारी आणि शीख ग्रंथींना दरमहा 18,000 रुपये वेतन देण्याची घोषणाही आपच्या घोषणापत्रातून केलेली आहे. केजरीवालांचं हे डॅमेज कंट्रोल किती यशस्वी होणार हे निकालानंतर आपल्याला समजेलच. तर असे आहेत हे 3 फॅक्टर जे त्या निवडणुकीत केजरीवालांना डॅमेज करू शकतात. आता यातून केजरीवाल कसं सावरतात आणि समोर उभं असलेलं भाजप आणि काँग्रेसचं आव्हान कसं पेलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.